पोलीस भरती परीक्षेत विचारलेल्या प्रश्नाचा एकोणपन्नासावा प्रश्न संच आपण पाहणार आहोत. यापैकी शेवटच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल, त्यामुळे व्हिडिओचा शेवट चुकवू नका. पहिला प्रश्न, सिंहाचे ओरडणे खालीलपैकी कोणत्या शब्दाने दाखवतात? यासाठी पर्याय आहेत हंबरणे, किंचाळणे, डरकाळी आणि चिरकणे. यापैकी योग्य उत्तर आहे डरकाळी. दुसरा प्रश्न, कावेरीला लाल फुल आवडते या वाक्यातील विशेषण ओळखा. यासाठी पर्याय आहेत लाल, फूल, आवडते आणि कावेरीला. यापैकी योग्य उत्तर आहे लाल. तिसरा प्रश्न, गणेश शाळेत जात होता या वाक्याचा काळ ओळखा. यासाठी पर्याय आहेत वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ आणि पूर्ण वर्तमान काळ. यापैकी योग्य उत्तर आहे भूतकाळ. चौथा प्रश्न, नॅशनल पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? यासाठी पर्याय आहेत नाशिक, बेंगलोर, हैदराबाद आणि दिल्ली. यापैकी योग्य उत्तर आहे हैदराबाद. पाचवा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? यासाठी पर्याय आहेत कावेरी, नर्मदा, कृष्णा आणि गोदावरी. यापैकी योग्य उत्तर आहे नर्मदा. सहावा प्रश्न, आशिया खंडातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कुठे आहे? यासाठी पर्याय आहेत मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात आणि आंध्र प्रदेश. यापैकी योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. सातवा प्रश्न, मानवी पेशीमध्ये गुणसूत्राच्या किती जोड्या असतात? यासाठी पर्याय आहेत वीस, तेवीस, पंचवीस आणि तीस. यापैकी योग्य उत्तर आहे तेवीस. आठवा प्रश्न, नोबेल पुरस्कार कोणत्या विषयासाठी दिला जातो? यासाठी पर्याय आहेत भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, साहित्य आणि वरील सर्व. यापैकी योग्य उत्तर आहे वरील सर्व. नववा प्रश्न आहे, पोलीस स्मृती दिन म्हणून कोणता दिवस पाळला जातो? यासाठी पर्याय आहेत एकवीस ऑक्टोबर, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आणि एक मे. यापैकी योग्य उत्तर आहे एकवीस ऑक्टोबर. दहावा प्रश्न आहे, त्र्यंबकेश्वर येथे कोणती नदी उगम पावते? यासाठी पर्याय आहेत कोयना, भीमा, कृष्णा आणि गोदावरी. यापैकी योग्य उत्तर आहे गोदावरी. शेवटचा प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? यासाठी पर्याय आहे सोलापूर, अहिल्यानगर, यवतमाळ आणि गडचिरोली. या प्रश्नाचे उत्तर काय असेल कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वपूर्ण प्रश्नांचा अभ्यास करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.